महाराष्ट्रातील जिल्ह्याची टोपण नावे: रेशीम जिल्हा जालना, शूरवीरांचा जिल्हा सातारा, संस्कृत कवीचा जिल्हा नांदेड, समाजसेवकाचा जिल्हा रत्नागिरी, गडीत धान्यांचा जिल्हा धुळे, ऊस कामगारांचा जिल्हा बीड, तिळाचा जिल्हा धुळे, हळदीचा जिल्हा सांगली, दुधातुपाचा जिल्हा धुळे, शिक्षणाचे माहेरघर पुणे, आदिवासींचा जिल्हा नंदुरबार, गोंड राजाचा जिल्हा चंद्रपूर, 52 दरवाजाचे शहर औरंगाबाद, भारताचे प्रवेशद्वार मुंबई, तांदळाचे कोठार रायगड, ज्वारीचे कोठार सोलापूर, कापसाचा जिल्हा यवतमाळ, द्राक्षांचा जिल्हा नाशिक, साखर कारखान्याचा जिल्हा अहमदनगर, मुंबईचा गवळीवाडा किंवा परसबाग नाशिक, कुस्तीगिरांचा जिल्हा कोल्हापूर, संत्र्याचा जिल्हा नागपूर, केळीच्या बागांचा जिल्हा जळगाव, सोलापुरी चादरीचा जिल्हा सोलापूर, गुळाच्या बाजारपेठेचा जिल्हा कोल्हापूर, मिठागरांचा जिल्हा रायगड. महाराष्ट्रातील सत्याग्रह: मुळशी सत्याग्रह पुणे, तारीख 16 एप्रिल 1921. शिरोडा सत्याग्रह सिंधुदुर्ग, तारीख 12 मे 1930. बिळाशी जंगल सत्याग्रह सातारा, तारीख 1930. चिरनेर सत्याग्रह, तारीख 25 सप्टेंबर 1930. पुसद जंगल सत्याग्रह, तारीख 1930. मिठाचा सत्याग्रह दांडी, तारीख 6 एप्रिल 1930. खानदेश सत्याग्रह, तारीख 1930. वडाळा मिठाचा सत्याग्रह, तारीख 1930. दहीहंडा सत्याग्रह अकोला, तारीख 1930. ठाणे सत्याग्रह, तारीख 5 मार्च 1930. भारतातील आंतरराष्ट्रीय दर्जाची बंदरे: कांडला गुजरात, मुंबई महाराष्ट्र, न्हावाशेवा महाराष्ट्र, मार्मागोवा गोवा, कोचीन केरळ, तुतीकोरीन तमिळनाडू, चेन्नई तमिळनाडू, विशाखापट्टणम आंध्र प्रदेश, पारादीप ओडिशा, न्यू मंगलोर कर्नाटक, एन्नोर आंध्र प्रदेश, कोलकाता पश्चिम बंगाल, हल्दिया पश्चिम बंगाल.